या मविआच्या नेत्यांनी रामगिरी महाराजांवर कारवाई करण्याची मागणी. नाशिक येथील महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या कथित बदनामीकारक वक्तव्यावरून सध्या मुस्लिम जगतात असंतोष आहे. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील आणि माजी आमदार वारिस पठाण यांनी हजारो मुस्लिमांचा मोर्चा मुंबईत काढला. भाजपचे आमदार नितेश राणे हे रामगिरी महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही रामगिरी महाराजांच्या सोबत व्यासपीठावर कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. माजी कॅबिनेट मंत्री राजेश टोपे, माजी राज्यमंत्री बदमराव पंडित, धाराशिवचे उबाठा खासदार ओमराजे निंबाळकर, लातूरचे काँग्रेस खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, जालन्याचे काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याण काळे, हिंगोलीचे उबाठा खासदार नागेश बापूराव पाटील, बीडचे शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे, शरद पवार गटात गेलेले लक्ष्मण पवार, उबाठाचे आमदार कैलास पाटील, धाराशिव या मविआच्या नेत्यांनी रामगिरी महाराजांवर कारवाई करण्याची मागणी लेखी पत्रकाद्वारे केली.